नऊ सामने, पाच विजय, चार पराभव आणि दहा गुण. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील? संपूर्ण पॉईंट टेबलचे, संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे सध्या नऊ सामने झालेले आहेत. नऊ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि मुंबई इंडियन्सचे दहा पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावरती आहे. प्रथम असे वाटत होते की मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये तर जाते की नाही, परंतु आता असे वाटत आहे की मुंबई इंडियन्स पहिल्या टॉप टूमध्ये, पहिल्या दोन संघामध्ये फिनिश करेल. आता असे समीकरण बनले आहे. तर मुंबई इंडियन्सला आणखी किती सामने जिंकावे लागतील टॉप टूसाठी, हे आपण पाहूया. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने काल सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला. सनरायझर्स हैदराबादने एकशे त्रेचाळीस धावा बनवल्या त्या. मुंबई इंडियन्सने पंधरा ओव्हर्समध्ये त्या धावा चेस केल्या आणि पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे नेट रन रेट देखील चांगले आहे. मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत पाच. तर पाच सामन्यापैकी मुंबई इंडियन्स किती सामने जिंकते हे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जायची असेल तर पाचपैकी पाच सामने जरी मुंबई इंडियन्सने जिंकले तर मुंबई इंडियन्सचे पॉईंट होतात वीस. जरी एका सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव जरी झाला तर मुंबई इंडियन्सचे सामने होतात अठरा आणि मुंबई इंडियन्सची नेट रन रेट देखील चांगले आहे. तर वरून हैदराबाद किंवा दिल्ली एखाद्या सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आणि मुंबई विरुद्ध त्यांचे सामने शिल्लक आहेत, तर जर मुंबई इंडियन्सने त्यांचा पराभव केला तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये राहू शकते आणि गुजरात आणि दिल्ली यातील एक संघ मुंबई इंडियन्सच्या खाली येऊ शकतो. तर मुंबई इंडियन्सला सर्वात प्रथम आपले जे राहिलेले सामने आहेत ते सर्व सामने जिंकून टॉप टूमध्ये फिनिश करण्याचा मुंबई इंडियन्स प्रयत्न करणार आहे. जरी एका सामन्यामध्ये पराभव झाला तरी मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये फिनिश करेल. मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये तर आता फिनिश करेलच. टॉप चारसाठी पाचपैकी फक्त तीन सामने मुंबई इंडियन्सला टॉप टूसाठी जिंकायचे आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये फिनिश करेल की टॉप चारमध्ये? मुंबई इंडियन्स आता प्लेऑफमध्ये तर जाईलच असा अंदाज आहे, जशी मुंबई इंडियन्सची टीम खेळत आहे. तर आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये फिनिश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.